अनेक वर्षांपासून गोवा हे फक्त निसर्गसंपन्नच नाहीये, तर सांस्कृतिक, धार्मिक आणि राजकीय दृष्ट्याही समृद्ध आहे. मौर्य, सातवाहन, भोज, यादव, कलचुरी, राष्ट्रकूट, चालुक्य, शिलाहार आणि कदंब अशा असंख्य राजवंशांनी इथे सत्ता गाजवली. या सर्वांनी गोव्याचं वैभव टिकून ठेवलं होतं. पण विजयनगर साम्राज्याचा ऱ्हास झाल्यानंतर गोव्यावरती इस्लामी आक्रमणकर्त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. विजापूरचा सुलतान युसुफ आदिल शाह हा त्या काळात गोव्यावर राज्य करत होता. याच दरम्यान युरोपातून आलेल्या पोर्तुगीजांची नजर भारताच्या समुद्री किनाऱ्यांवर पडली. व्यापाराच्या निमित्तानं ते भारतात आले, पण त्यामागे भारतावर वर्चस्व प्रस्थापित करण्याची त्यांची महत्वाकांक्षा होती. 1510मध्ये स्थानिक सरदार तिमोजीच्या मदतीने पोर्तुगीजांनी विजापूरच्या सैन्यावर हल्ला चढवला आणि सुलतान युसुफ आदिल शहाला पराभूत केलं आणि गोव्यावरती आपला कब्जा जमवला आणि अशा प्रकारे गोवा हा पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला. पण दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज नावाचं वादळ सगळ्या इस्लामी सल्तनतीवर धडकलं होतं. महाराजांच्या शौर्याचे आणि पराक्रमाचे किस्से दूरदूरपर्यंत पोहोचले होते, पण गोव्यात अजूनही त्यांचा पाय पडायचा बाकी होता. म्हणूनच 19 डिसेंबर 1667 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला मोर्चा गोव्याच्या दिशेने वळवला. शिवाजी महाराज गोव्याच्या बारदेश आणि साष्टी या प्रदेशात पोहोचले. ही बातमी गोव्याच्या स्थानिक हिंदू जनतेला कळताच ते सगळे मदतीसाठी महाराजांकडे धाव घेत आले. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, बोला, मी तुमची काय मदत करू शकतो? तेव्हा गोव्याची हिंदू प्रजा महाराजांना सांगू लागली की गोव्यात एक नवा व्हाईसरॉय आलाय. त्याने फरमान काढले की गोव्यात फक्त रोमन कॅथलिक लोकच राहू शकतात. म्हणजे आपलं घर, संपत्ती, इज्जत टिकवायची असेल तर हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन बनावं लागेल आणि जर कोणी हिंदू धर्माचं पालन करतच असेल तर त्याला गोवा सोडावा लागेल, नाहीतर त्याला ठार मारलं जाईल. इतकंच नाही तर गोव्यातली हिंदू मंदिरं पाडली जात आहेत, मूर्तीची नासधूस केली जाते, जबरदस्ती धर्मांतर केलं जात आहे, हिंदूंना गरम तेल टाकून जिवंत जाळलं जातंय, गरम लोखंडी सळ्यांनी त्यांचा छळ केला जातोय आणि तोंडात जबरदस्तीने गाईचं मांस घालून अपवित्र केलं जातंय. सगळी प्रजा भीतीमध्ये जगते. महाराज, कृपया काहीतरी करा. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराज संतापाने लाल झाले. त्यांनी लगेचच आज्ञा दिली की त्या ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या गावाला उचलून इथे आणा. मराठा सैनिकांनी तातडीने त्या गावातल्या 1500 पोर्तुगीज लोकांना पकडून महाराजांसमोर उभं केलं. तेवढ्यात कुणीतरी महाराजांना सांगितलं की हिंदू धर्मांतराचं फरमान ज्यांनी काढलंय त्यात हे 4 पादरी सामील होते. त्यांना शिवाजी महाराजांसमोर उभं केलं गेलं. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, आता तुम्ही आमच्या भूमीवर उभे आहात, त्यामुळे हिंदू धर्म स्वीकारा. पण ते 4 पादरी आपल्या धर्माविषयी इतके कट्टर होते की त्यांनी त्यासाठी साफ नकार दिला. तिथे सगळीकडे शांतता पसरली. महाराज आता काय करतील याची सगळे वाट पाहू लागले. राजांनी या चारही पादऱ्यांचं शिर छाटून गोव्याच्या व्हॉइसरॉयला भेट पाठवायला सांगितलं. मावळ्यांनी त्या चारही पादऱ्यांची शिर छाटून ती गोव्याच्या व्हॉइसरॉयकडे पाठवली. हे पाहून व्हॉइसरॉय इतका घाबरला की त्याने तात्काळ हिंदू धर्मांतराचा कायदा रद्द केला. शिवरायांच्या नावाची त्यावेळी एवढी जरब होती की व्हॉइसरॉयला कळून चुकलं होतं की जर कायदा मागे घेतला नाही तर हे सगळ्या रोमन कॅथलिकांची शिर उडवतील.
त्यानंतर शिवाजी महाराज गोव्याच्या नॉर्वे नावाच्या ठिकाणी पोहोचले. तिथं महाराजांचे प्रधान मोरोपंत यांनी त्यांना तिथून थोड्या अंतरावर सप्तकोटेश्वर नावाचं भगवान शंकराचं एक प्राचीन मंदिर असल्याचं सांगितलं. हे ऐकताच महाराजांना अतिशय आनंद झाला. ते आपल्या सैन्यासोबत तिथे पोहोचले, पण त्यांनी पाहिलं की मंदिर फारच जीर्ण अवस्थेत आहे. त्यावर ना छप्पर आहे ना त्याला भिंती आहेत. शिवाजी महाराजांनी चौकशी केली तेव्हा लोकांनी सांगितलं की हे मंदिर कदंब राजवंशाचं कुलदैवत आहे. पण 1358मध्ये सुलतान अलाउद्दीन हसन गंगूने हे मंदिर पाडून त्यातलं शिवलिंग उखडून टाकलं. पण नंतर विजयनगर साम्राज्याने याचं पुनर्निर्माण केलं. पण 1540मध्ये पुन्हा पोर्तुगीजांनी हे मंदिर पाडून त्याचं चर्चमध्ये रूपांतर केलं आणि देवळाच्या गाभाऱ्यातलं शिवलिंग एका विहिरीवर पाणी काढण्यासाठी वजन म्हणून लावलं गेलं. आपल्या आराध्य दैवताचा हा अपमान जनता सहन करू शकली नाही, पण पोर्तुगीजांच्या जुलमाविरुद्ध आवाज कसा उठवणार म्हणून प्रजा सहन करत राहिली. पुढे तब्बल 18 वर्षांनी 1558मध्ये एका रात्री तिथल्या पुजाऱ्याने ते शिवलिंग हलवलं. मांडवी नदी ओलांडून बिचोलीजवळ असलेल्या नार्वे गावात ते आणलं. तिथे एका खोपटात ते शिवलिंग त्याने स्थापन केलं आणि त्याची पूजा सुरू केली. ही गोष्ट ऐकून छत्रपती शिवाजी महाराज व्यथित झाले आणि 13 नोव्हेंबर 1668 या दिवशी त्यांनी त्या मंदिराचा पुन्हा नव्याने निर्माण करण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि आजही त्या मंदिरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या या कामाचा शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. शिवाजी महाराजांना माहिती होतं, जर गोव्यात हिंदूंना वाचवायचं असेल तर तिथं आपलं स्वराज्य असणं आवश्यक आहे. म्हणूनच 18 एप्रिल 1675 रोजी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली 2000 घोडेस्वार आणि 7000 पायदळ सैनिकांनी गोव्याच्या फोंडा किल्ल्यावर हल्ला चढवला. हल्ला इतका जोरदार होता की फोंडा किल्ल्यासह गोव्याचे अनेक प्रदेश मराठा साम्राज्यात समाविष्ट झाले. मराठा साम्राज्याची सीमा आता कर्नाटकमधल्या गंगावली नदीपर्यंत पोहोचली. या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली गोव्यात पहिल्यांदा मराठा साम्राज्याचा झेंडा फडकला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.